अकोट येथे मस्जिद परिचय ऐतिहासिक सत्कार समारंभ पार पडला. पोलीस निरीक्षक संतोष महल्ले सह सहा पोलीस उपनिरीक्षक हिम्मत दंदी अकोट भूषण पुरस्काराने सन्मानित. अकोट येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून मुस्लिम बांधवांनी मस्जिद परिचय या कार्यक्रमाचे आयोजन शौकत अली चौक जामा मस्जिद येथे आयोजित केलं होतं. त्यामध्ये अजान, नमाज इत्यादी अनेक महत्त्वपूर्ण विषयांना प्राधान्य देऊन सर्व समाज बांधवांचे गैरसमज दूर होऊन राष्ट्रीय एकात्मता वृद्धिगत होण्यासाठी या कार्यक्रमाच्या माध्यमातून यशस्वी प्रयत्न केला. यावेळी अकोट शहराचे नाव उज्ज्वल करून शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवून सर्व समाज घटकांना समान न्याय देणाऱ्या दोन पोलीस अधिकाऱ्यांसह सत्यपाल महाराजांचा सुद्धा सन्मान करण्यात आला. अकोट शहराचे तत्कालीन पोलीस निरीक्षक संतोष महल्ले व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हिम्मत दंदी यांना अकोट भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पोलीस निरीक्षक संतोष महल्ले यांना अकोट शहरात एक आदर्श अधिकारी म्हणून कार्य केले. शांतता दूत म्हणून सर्वधर्म समभाव हा प्रेरणादायी विचार प्रत्यक्ष अंमलात आणला. हिम्मत दंदी यांचे कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी मोलाचे योगदान आहे. यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रात कर्तव्य सांभाळून उत्कृष्ट समाजकार्य हिम्मत दंदी यांनी केले असून आतापर्यंत तेरा वेगवेगळ्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट, अकोला.